बेकायदेशीरपणे कामावरून काढलेल्या सफाई कामगारांना पुन्हा सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी वसई विरार महानगरपालिकेतील सफाई कामगारांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषण अखिल महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. वसई विरार महानगरपालिकेतील सफाई कामगारांना लॉकडाऊन काळात राबराब राबवून घेतलं आणि अनलॉक सुरू होताच बेकायदेशीरपणे कामगारांना कामावरून काढण्यात आलं. यामुळे आज एकशे पंच्याहत्तर कामगारांवर उपासमार आली आहे. या निर्णयाविरोधात कामगारांनी दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी उपोषण केलं होतं. तेव्हा पालिकेने लेखी आश्वासन दिले होते, मात्र आज पावेतो या आश्वासनाची अंमलबजावणी झाली नाही. उलट पक्षी कामगारांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने या समस्येची दखल घ्यावी, त्यासाठी आज पुन्हा कामगारांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यात सफाई कामगारांच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील व उद्भवणाऱ्या समस्येला संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार युनियन तर्फे देण्यात आलाय. व कामगारांना कोणत्या कारणावरून काढण्यात आले या संदर्भात आमचे प्रतिनिधी योगेश साबळे यांनी उपोषणात बसलेल्या कामगारांतर्फे अधिक माहिती जाणून घेतली.
ताई, काय मागणी आहे तुमची?
कमाने वाला लौटने वाला.
आमचे जे एकशे पंच्याहत्तर कामावरनं काढलेले पोरांना पुन्हा घ्यायचे म्हणून आम्ही इथे बसलेलो आहेत. कारण लॉकडाऊनमुळे मध्ये ते मुलांना कामावर घेतलं आणि नंतर पुन्हा काढण्यात आलं, न नोटीस देता काढण्यात आलं. आणि या कामगार आयुक्तांनी, इथे बसलेल्या आयुक्तांनी आणि ठेकेदारांनी खूप फसवणूक केलेली आहे की आम्ही गेल्या वेळी जेव्हा बसलेलो उपोषणाला तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं, लिहून दिलं की मी आम्ही तुमच्या कामगारांना परत घेतो कामावर, तरी सुद्धा या लोकांनी घेतलेलं नाही आहे. या एक तारखेला ज्या मुलांना घेणार होते ते सुद्धा घेतलेलं नाही आहे. म्हणून आम्ही पुन्हा आंदोलन करतोय आणि आमच्या कॉम्रेड शेरू वाघ उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत कामावर एक पोरं सर्व जोपर्यंत चढत नाही तोपर्यंत इकडनं आम्ही हलणार नाही आहेत. आणि या नगरपालिकेला, या आयुक्ताला आणि त्या ठेकेदाराला आम्ही हलवून जाणार आहेत. जर यांनी काही नाही केलं तर आज त्यांची नगरपालिका
लोकांचा पगार बाकी आहे.
पगाराचं नाही आहे. पण तुम्ही तुम्ही
तुम्हाला कामावरून काढून टाकण्याचं कारण काय?
मेन म्हणजे खरं म्हणजे <clears throat> कामगारांमध्ये मी स्वतः कामगार नाही, मी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष व आमची अखिल भारतीय कामगार युनियनचा मी जिल्हा कमिटी संघटक आहे. <clears throat> लॉकडाऊनच्या काळात लॉकडाऊनच्या काळात महानगरपालिकेने एकशे पंच्याहत्तर कामगारांना भरती केली होती आणि लॉक अनलॉक वन सुरू होताच महानगरपालिकेने ह्या आदिवासी कामगारांना कामावर घेऊन आणि वापरून किमान दीड महिने कामगारांना काम करून घेतलं आणि कोणत्याही प्रकारची नोटीस न देताना महानगरपालिकेने ह्या कामगारांना काढून टाकलं. महानगरपालिकेने कामगारांना काढल्यामुळे महानगरपालिका कामगारांची पेटती चूल विझवण्याचं काम ह्या महानगरपालिकेने केलेलं आहे. म्हणून ह्या महानगरपालिकेच्या विरोधात मागे एकोणीस डि न डिसे एकोणीस नोव्हेंबरला महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर लागोपाठ एकतीस तास मी स्वतः आमरण उपोषण केलं होतं आणि इथला खासदार राजेंद्र गावित व इथली महानगरपालिकेचे आयुक्त गंगाधर डी, इथला ठेकेदार रवी चव्हाण, इथला ठेकेदार संके ह्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कामावर घेण्यास तयार आहोत. इथले कामगार आयुक्त दहिफळकर यांनी देखील आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कामावर घेण्यास तयार आहोत, परंतु आज दोन महिने उलटून गेले, ह्या कामगारांना कामावर घेतलेलं नाही. एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून सर्व कामगारांना कामावर घेण्यात येईल अशा प्रकारचं लेखी आश्वासन दिलं होतं. काही कामगारांना संख्ये या ठेकेदारांनी सकाळी सहा वाजता कामावर लावलं आणि दुपारी तीन वाजता पुन्हा कामावरून काढून टाकलं. काही पाच कामगार आहेत, ह्या लोकांनी सहा महिने काम करून देखील त्यांचा एकही रुपया पगार दिलेला नाही मिळत. ह्या कामगारांनी काही नवीन कामगार आहेत, काही जुने कामगार आहेत, एकूण एकशे पंच्याहत्तर कामगार आहेत आणि एकूण एकशे पंच्याहत्तर कामगारांच्या प्रश्नावर आम्ही सातत्याने आंदोलनं करत आहोत, आम्ही सातत्याने संघर्ष करत आहोत. इथल्या आयुक्ताने आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही इथल्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करू आणि सर्व कामगारांना न्याय मिळेल, परंतु इथल्या आयुक्ताने उलटं केलेलं आहे, इथल्या पोलिसांनी उलटं केलेलं आहे, आमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, इथल्या पोली आयुक्त ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. इथला ठेकेदार हा फार मोठा माणूस आहे, कुणाचा नातेवाईक असला तरी आम्ही घाबरत नाही. तू ज ज्याचा नातेवाईक असले तरी आमच्या मतदानावर तुम्ही निवडून आलेला आहेत. इथल्या ठेकेदाराला आणि इथल्या महापालिकेला आम्ही सांगण्याकरता आलेलो आहोत, आमच्या कामगारांची ताकद दाखवण्याकरता आलेलो आहोत. जोवर प्रत्येक कामगारांना कामावर घेत नाहीत तोवर आमचं आंदोलन असंच चालू राहील. आमचं आमचं या आयुक्तांना सांगणं आहे, इथल्या पोलीस प्रशासनाला सांगणं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका. आम्ही कामगार आहोत, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आम्ही ह्या जगाचे पोशिंदे आहोत. जर या जगाचा पोशिंदा संपावर गेला, जर ह्या जगाचा पोशिंदा उपाशी राहिला तर तुम्ही उपाशी मरतील आणि जर कामगारांच्या कुटुंबावर तुम्ही नांगर चालवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शेतकरी आहोत, तुमच्या सत्तेवर नांगर चालू हे लक्षात ठेवा. हे सांगण्याकरता आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आहोत. कामगार एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. कामगारांचे हात वर आले पाहिजेत. कामगार एकता जिंदाबाद.